अमाय, कुठं गेला गड्या ह्या माणूस? दूर दूरपर्यंत तर दिसून नाही राहिले मले हे. कुठं गेले न काय गेले? पाणी ओलतो मी, पाणी ओलतो मी. आ, असे पाणी ओलते काय हे? लावून देते पाणी आणि जाऊन बसते दुसऱ्याच्या वावरात. किती वेळची मी पाहून राहिली यायले, आली तेव्हापासून इकडे आहे काय, तिकडे आहे काय. आवाजी द्या तर आवाजी नाही देत. हा, जाऊन बसले असन ना कोणाच्या वावरात आणि त्याचं काम तेच आहे. आणि घरी सांगते मी पाणी ओलतो, पाणी ओलतो, मग थकत नाही काय? हा, तू घरी बसल्या गोष्टीच करत. असे पाणी ओलते हे. वावरात येऊन पहा तर कधीच मला वावरात नाही दिसत. जेव्हा पा तेव्हा दुसऱ्याच्याच वावरं राखत राहते. इकडे वानेर यो क जनावर यो. प्रकाशचे बाबा, प्रकाशचे बाबा. खरंच बाई, खरंच ह्या माणूस न लयच मॅट दिसते मले. हा, इकडे पाणी लावून देते, दाबून देते बटन आणि जाऊन बसते दुसऱ्याच्या वावरात. मग हे पाणी जाऊन दुसऱ्याच्या वावरात जाईन पाणी तरी यायले चालते, पण असं नाही का लक्ष ठेवलं पाहिजे म्हणून. पलटवा नाही लागत काय? आता हे तास धुऱ्यापर्यंत पोचून जाईन. अर्ध्यापेक्षा जास्त पाणी पोचलं ना. हा, आता लक्ष ठेवायला नाही पाहिजे काय? काय माहीत बापा. मग म्हणते लाईन नाही राहत, लाईन नाही राहत. हा, लाईन राहते तर बरोबर ओलीत नाही करत, इकडे तिकडे घुमत राहते. अन कायची ओलीत होईन मग? अन म्हणते लाईन नाही राहत, लाईन नाही राहत. दोनच दिवस लाईन राहते अन तीनच दिवस लाईन राहते. हा, आणि हे असे ओलीत करते हे. घरी फक्त गोष्टीच येते यायले. आणि आता वावरात येऊन पा तर काम नाही करणं होत बरोबर. चाल बापा, जाऊन पाहतो तिकडे, असन गिसन तर देतो त्याले आवाज, कोणाच्या खोपडीत जाऊन बसले तर. प्रकाशचे बाबा, काय हो, काय करून राहिले तुम्ही? हा, तिकडे पाणी लावून देता आणि इकडे वावरायनं घुमता. काय करून राहिले इथं?
काही नाही हो, बाहेर गेलो होतो मी. बोल ना, काय म्हणतं?
हा काय, बाहेर गेलो होतो मी, बाहेर गेलो होतो मी. हा, वावरात येता तर वावरात तर बरोबर राहत जा. हा, गावात राहता तर गावातही घुमतच राहता घरी असल्यावर. आणि आता वावरात राहता तर वावरातही घुमतच जा. बाहेर गेलो होतो मी, बाहेर गेलो होतो मी. हा, आपले वावर काय मोकाट सोडून देता काय तुम्ही लोकांच्या भरोशावर? हा, येणारे जाणारे तुरी घेऊन जाते तर मिरच्याच घेऊन जाते, हा काही घेऊन जाते मूठ मूठ भर. आणि तुम्ही लोकांच्याच वावरं राखत जा.
अहो शांती, आता बाहेर बी नाही जाऊ काय मी? दोन नंबरले गेलो होतो. आता काय बाहेर बी नाही जाऊ काय मी दोन नंबरले?
अच्छा अच्छा, असं काय? मला वाटलं का दुसऱ्याच्याच वावरात गेले होते तुम्ही, बाहेर गेलो होतो.
काय शांती तू बी, बोल ना, कशी काय आली?
काही नाही, आज तुम्ही डबा घेऊन नाही आले तर डबा घेऊन आली मी. जेवण करून घ्या ना, भूक लागली असेल ना तुम्हाला.
असं असं, डब्बा घेऊन आली काय? ठेवून दे ना डबा, करन मी थोड्या वेळानं जेवण. आता तिकडे काय घंटाभराचं काम आहे, होऊनच जाते मग हरभरा ओलून. हरभरा ओलून घेतो आणि मग लावून देतो गव्हात पाणी, मग करतो मी जेवण.
करून घ्या ना आता जेवण. 1 घंटा, आता 2 वाजले. हा, मग 3 वाजता जेवण करान काय तुम्ही? करून घ्या आता, डब्बा घेऊन आली मी तर.
मग अजून भूकमळ होईन तर जेवण नाही धकणार. हा, भाकर नाही धकत मग. घ्या, करून घ्या जेवण, भाजी पोळी आहे. पाहतो मी तिकडे कुठपर्यंत पाणी जाते तर. ठेवतो ना मी, लक्ष ठेवतो. तुम्ही करून घ्या जेवण. जेवण करायला लागतेच किती टाइम? हा, 5-10 मिनिटात तर होते जेवण. घ्या मग, घ्या डब्बा घ्या आणि करा जेवण.
बरं चाल ना मग, तिकडे चाल आपल्या हरभराजवळ, तिथंच पाणी आहे, तिकडेच जेवण करन मी. आणि तिच्या तिथं लक्ष ठेवणं होते. चाल मग.
बरं चला. कुठं बसता हो जेवण करायला?
बसतो ना इकडे साईडनं.
बरं करा मग, जेवण करा.
तू नाही करत काय?
नाही, आली ना मी, जेवण करून आली.
हा काय.
आता मस्त पाणी भेटल्यावर आता लवकर लवकर वाढत नाही हरभरा?
हो वाढन ना, आता पाणी भेटलं मस्त, आता वाढते आणि झाडही चांगलं बनते.
आपण ना पहिलेच जर ह्या पट्टीत हरभरा पेरला असता तर आतापर्यंत किती मोठा झाला असता. हा, तुम्हीच होय, राहू दे ना, राहू दे ना, हा गहू पेरन गहू पेरन आणि आखरीच हरभराच पेरला.
म्हणत होतो गहू पेरन बा, पण आता जाऊ दे ना, खावापुरते पेरले ना गहू. हा हरभरा पैशाचं पीक आहे, हा कसेही पैसे वैसे येऊन जाते. त्याच्यानं वय हरभरा पेरला आणि हेच पैसे मग ठेवून द्यायचे हा मिरगासाठी.
हो राहते ना मिरगासाठी तुमच्याजवळ. हा बाकीचं लेनदेन आहे ते नाही पाहा लागत काय? आता बी बियाणं खात बाया हा यायचे पैसे द्यायचे राहते.
हो ते तर आहे, पण बायाचे जास्त नाही आहे ना आपल्या अंगावर. हा फक्त खाताचे ना बी बियाणाचे पैसे असन 5-6 हजार.
मग 5-6 हजार काय कमी झाले काय? आता हरभरा कितीचा होते काय नाही, चांगला झाला पाहिजे बापा ह्या वर्षी. आणि तुम्ही चांगल्यानं पाच जा वावर, हा नाही तर फुलं सोडून देता आणि याच्या त्याच्या वावरात जाऊन बसता. हा वानेरं राहते, जनावरं राहते, हा पाहा लागते बरोबर.
हो हो, आता येणं तर चालूच आहे. हा संध्याकाळपर्यंत तर वावरातच थांबतो 6-6 वाजेपर्यंत. अजून काय म्हणता मले मग तर अजून जागली करणं आहेच मले हरभरा लागल्यावर. आता सध्याच काही जागली वागली नाही करत, दिवसानं आहे फक्त वानेरायचा त्रास.
हा पण तरी लक्ष ठेवत जा. घ्या मग आता करून घ्या जेवण.
बरं दे.
वाव, पालकची भाजी आणि कांदे किती मस्त लागले. आता ह्या 1-2 दिवसात बाया सांगून उपळाच लागते पालक, नाही तर मग जरड होऊन जाईन भाजी. हा वाया नाही गेली पाहिजे, महागाचं बी आहे बापा. अन मस्त कांद्याची भाजी घेऊन जा लागन घरी लवट बनवाले, मस्त लागते कांद्याच्या भाजीचे लवट. वावरात या तर मस्त गमते, जिकडे पाहत तिकडे हिरवं हिरवगार हिरवं हिरवगार, मस्त असं प्रसन्न वाटते. चाल गड्या, लवकर लवकर भाजी तोडतो न जा लागन मग घरी. 6 नाही वाजले तर अंधार होऊन जाते. किती वाजले काय माहीत, 5 वाजलेच असन वाटतेच मले, 5 वाजलेच असन.
यायले काय माहित किती वेळ आहे ना काय वेळ आहे, तर झालं का नाही झालं यायचं गहू ओलून, तर कितीक राहिला ओलाचा ना काय नाही, तर आवाज देऊ काय त्याले? चालत असन तर चला म्हणतो घरी. अहो प्रकाशचे बाबा, यायले किती आवाज द्या ना, नाव त्याले ऐकायला नाही जात. भैरे झाले का काय झाले काय माहित, का जाणून बुजूनच आवाज नाही देत तर. अहो प्रकाशचे बाबा, पाय अजून अजून तिकडे जाते पण नाही आवाज देत ना. आ नाही आवाज देते, माया संग असेच करते नाही, जाणून बुजून आवाज नाही देत. अहो प्रकाशचे बाबा.
बोल ना शांते, काय म्हणतं?
काय हो, तुम्ही बहिरे गिरे झाले काय? हा इच्छा इथं आवाज नाही देत तुम्ही. किती वेळची आवाज देऊन राहिली मी, प्रकाशचे बाबा प्रकाशचे बाबा. हा काहून अजिबात ऐकायला नाही येत काय आता तुम्हाला?
अहो आता इकडे पाणी वाणी चालू आहे तर नाही येत आवाज. बोल ना, काय म्हणतं?
काही नाही, चालता काय म्हटलं घरी? किती टाइम आहे तुम्हाला? हा 5 वाजले ना.
जा ना तू, हा तू चालली जाय, मले टाईम आहे येवाले. आज लाईन आहे तो बोलून घेतो म्हटलं 7 वाजेपर्यंत. जा ना तू, मले घरी आले टाईमच होईल.
7 वाजन काय?
हो 7ही वाजू शकते, 8ही वाजू शकते. आता लाईन आहे तो बोलून घेतो ना. हा मग उद्याचं काही खरं नाही, राहते नाही राहत, त्याच्यानं आज उशिराच येईन मी घरी.
बरं ठीक आहे, जातो मग मी.
हो जाय मग घरी जाय तू.
बर.
अरे कुठपर्यंत पाणी पोचलं?
अहो डब्बा कुठे ठेवला? दिसून नाही राहिला इथं, कुठे आहे डब्बा?
तिथंच पाय ना शांते, जांबीच्या झाडावर पाय लटकून ठेवलाय. दिसला डबा?
हो हो दिसला दिसला.
बरं घेऊन जाय, अन लेकरासाठी 5-6 संत्र तोडून ठेवले तर तेही घेऊन जाय संग.
बर. अहो रुपा, तू या वावरात आहे ना हरभऱ्याची भाजी, तोडू काय आम्ही? प्रीतीताई भाजी गिजी आहे, लय मोठी भाजी आहे. हा पण आता सध्याच राहू द्या ना. हा कालच फवारा टाकला त्याच्यावर, त्याच्यानं म्हणून राहिली बा मी कुडू नका म्हणून. जर तुम्हाला कुळाची असन तर तुमची मर्जी मग, पण सांगून देतो मी, नाही तर मग म्हणजा रुपानं सांगितलं नाही. अमाय हा फवारा टाकला काय हरभऱ्यावर? नाही राहू दे ना मग, फवाऱ्याचं खा नाही लागत बाप्पा, काय लय आफत करा. नाही तर काय मग, कालच फवारा टाकला त्याच्यावर, त्याच्यानं होय. तर एक काम करा ना, राहू द्या, या तुम्ही 8 दिवसाने या आणि घेऊन जा मग हरभऱ्याची भाजी. हा मग काय येणं होते. आ मग अजून कुणीकडे कामं लागन तर तिकडे जाईन. आता आली होती तुझ्या वावरात कामाले, त्याच्यानं म्हटलं आली बा तर घेऊन जातो मस्त नवारीची भाजी. पण जाऊ दे ना आता, नाही तर नाही लेकाले. इकडे कोणाच्या वावरात आहे नाही काय मग हरभऱ्याची भाजी? असन ना, आहे ना इकडे आहे, बाकीच्या वावरात हरभरा आहे, पण वावरात राहतेत ना लोक, हा बोलणार नाही काय आपल्याला दुसऱ्याच्या वावरात जाऊ तर.
तर विचारून तोडू. हा, चाल ना. चाल बरं माया संग चाल, नाही कोणी बोलत. आणि बोला नाही तर म्हणा काय आम्ही काय उपडून नेऊन राहिलो काय म्हणा हरभरा. नवारीची कोणी घेऊन जाते थोडी थोडी भाजी. राहू द्या ना, पण मला भेव लागते कोणाच्या वावरात जाणं. मले काय म्हणून तू या वावरात हरभरा आणि तू नाही तोडत ना माया वावरात आली काय. राहू द्या ना. अहो तर सांगून देजो माया वावरात फवारा टाकलाय म्हणा, त्याच्यानं भाजी नाही कुडून राहिलो आम्ही. आम्ही तुमच्या वावरातली कुडतो, तुम्ही माया वावरातली कुडता. अशी म्हणतो. चला ना, नेतो मी तुले बरोबर. <laughs> बरोबर कोणाच्या वावरात? पाहू ना आता. ज्याचं वावर रस्त्यावर असन त्याच्या वावरातली भाजी कुडून घेऊ आणि चाललो घरी. तसाही संध्याकाळचा टाइम आहे, जास्त काही थांबू नाही. हा चाल मग आता. काय म्हणता आशा, चालतं का सरळ घरी चालतं? चाल मग आता. प्रीतीताई म्हणूनच राहिली मोठमोठ भाजी कुडून घेऊ, तर मी कुडून घेईन मग. माई तर यायला आवडते हरभऱ्याची भाजी. ते तर मले म्हणते जातं कामाले तर घेऊन येत जाय म्हणते मोठमोठ भाजी कोणाच्याही वावरातून. <laughs> कोणाच्याही म्हणजे कोणाच्याही नाही, जिथं आपण कामाले जातो त्याच्या वावरातून. बरं चला मग, आता तुमची इच्छा आहे तर मोठमोठ भाजी कुडून घेऊ कोणाच्याही वावरातून. पण प्रीतीताई काही झालं तर सांभाळजा मग तुम्ही. पहिले सांगून देतो बा, नाही तर मग मले म्हणते रुपा भांडखोर आहे, रुपा भांडखोर आहे, रुपा बोलते. बरं ठीक आहे ना, आहे ना मी तुमच्या पाठीमागं आहे मी. हा चला मग, या फक्त तुम्ही माया मांग मांग. बर. गहू घेऊ मस्त निघाला रुपा ह्या वर्षी. हो ना, ह्या वर्षी थैलीतले गहू नाही आहे. थैलीचे गहू चांगले राहते आणि कोणत्या कोणत्या थैलीतले गहू चांगले नाही राहत. मागच्या वर्षीचे गहू चांगलेच नाही होते बापा. आणि मागच्या वर्षीचं पेरणी म्हणजे बरोबरच नाही झाली होती. ह्या वर्षी मी, शांता मावशी आणि मंदाताई तिघी जणी होतो आम्ही गहू पेराले. हा काय मस्त पेरला ना, डाटडूट पेरला. हो ना, असाच पाहिजे ना, डाटडूटच पेरा लागते. पाहिजा प्रीतीताई, असं नाही तर शांताराम काकाजी वावरात. हो बापा, तोडा लवकर लवकर तोडा भाजी आणि चला घरा इकडे, सांगता नाही येत. हा कधी कधी शांता मावशी येते ना वावरात. हा राहते मग 6-6 7-7 वाजेपर्यंत वावरातच राहते ना. हा थांबते काकाजीसाठी. हा एखाद्या वेळेस येते, काय नेहमी नेहमी थोडी येते. हा गावातच तर होती आज सकाळी, सकाळीच तर भेटली मी. काऊन काकू म्हटलं काय हालचाल आहे, तर काही नाही बा म्हणे, घरीच आहे म्हणे. हा काय चांगलं आहे ना मग, घरीच आहे तर घ्या मग लवकर लवकर भाजी कुडा आणि चला. नाही तर मग म्हणून हरभऱ्याची भाजी तर कुडली आणि डबल कुडता काय म्हणून आता तुम्ही. नाही तर काय मग. घ्या प्रीतीताई, हात उरकून घ्या, जास्त लोभात नका पडू. हा घ्या लवकर लवकर कुडा आणि चला बापा. मग तर पहिलेच भेव लागते कोणाच्या वावरात असं चोरी करणं म्हटलं तर. विचारून भाजी कुडली तर काही नाही वाटत, पण लपून जर भाजी कुडली तर भेवच लागते ना. कोणी बोलन काय, कोणी काही म्हणन काय, हा धाकच राहते. हा आता रुपाच्या वावरातलीच भाजी कुडलो असतो, पण आता फवारा टाकला त्याच्यानं होय. हा नाही तर इथं येवाचं काम पडलं असतं काय शांता काकूच्या वावरात. हो तेही आहे.
नाही तर काय मग, मी तर लय मोठी भाजी कुडली असती मग रुपाच्या वावरातली. पण आता जाऊ दे, एखाद्या वेळेस या लागन मग. सांगजो रुपा, हा? 8 एक दिवसानं. 8 दिवस कायले, या ना तुम्ही 4-5 दिवसानंच या आणि घेऊन जा भाजी. पाहिन ना रुपा, रिकामी जर राहीन मी तर येऊनच जाईन घुमता फिरता आणि घेऊन जाईन भाजी. है ना आशा, येशील ना? पाहू ना प्रीती ताई, रिकामी जर राहीन मी तर येईन ना, येईन, काहून नाही, येईन येईन. <coughs> बापा बापा, कुणी कोण आले हे वानेरा? आ, कुणी कोण आले? काय हो, काय हो ये? आ, आशा, रुपा, हा काय हो ये? प्रीती, काय होय? आ, मस्त दात काढून राहिले तुम्ही. शांता काकू, तुम्ही तर गावातच होते ना, आज तर घरीच होते ना, वावरात कशा काय आल्या? अमाय, घरीच होत्या, गावातच होत्या, तर माय वावर वय, मी तर घुमता फिरता येईनच ना. आ, येऊ नाही काय? तुम्ही सांगा, तुम्ही काय करून राहिल्या? आ, मस्त काम आहे हो तुमचं. हा, कोणी नाही वावरात राहत तर चालल्या भाजी कुडाले, काही कुडाले. हा, काय काही बी तोडताड करायचं राहिलं तुम्हाला तर मायाच वावर दिसते काय? हा, बाकीचे वावर आहेच नाही काय? एवढे मोठे वावर आहे ना? हो काकू, हाय ना, बाकीचे वावर आहे, पण काय पण? हा, जेव्हा पाय तेव्हा माया वावरात, जेव्हा पाय तेव्हा माया वावरात. तुम्हाला माहित आहे ना, तुम्हीच होत्या ना हरभऱ्याच्या भाजी कुडाले, होते ना? आ, सांगा, होते का नाही होते तुम्ही? हो मावशी, आम्हीच होतो ना हरभऱ्याची भाजी कुडाले. पहा मग, होत्या ना, तुम्हाला माहित आहे. आ, बाया लावून हरभऱ्याची भाजी कुडली. हा, आता मस्त फळ फांद्या फुटून राहिल्या. हा, आता फुलावर येईन ना. आणि तुम्ही आता कुडून राहिले काय हरभऱ्याची भाजी? हा, आता मस्त फुलावर येऊन राहिली भाजी. आता थोडी कुडा लागते बाई. हा, तुम्हाला तेही सांगा लागन का आता कधी भाजी कुडा लागते, कधी नाही कुडा लागत? हा, जेव्हा लहान लहान झाडं राहते तेव्हाच कुडा लागते भाजी. आता पाय ना, झाडं पाय ना, मोठे मोठे झाडं झाले. आता भाजी फुलावर येऊन राहिली आणि तुम्ही आता कुडून राहिल्या. हा, आणि काय हो रुपा, तुझ्याच तर वावरात भाजी आहे. हा, तुझ्या वावरातली भाजी काऊन नाही कुडली? काकू, आम्ही रुपाच्याच वावरातली भाजी कुडणार होतो, पण रुपाच्या वावरात कालच फवारा टाकला म्हणते सुनील भाऊनं, त्याच्यानं होय तुमच्या वावरात आलो आम्ही. चला म्हटलं मोठमोठ भाजी कुडून घ्या आणि चला बा घरी चाललो जाऊ, त्याच्यानं होय आलो आम्ही इकडे. अहो हो, भाजी कुडाले मने नाही आहे, पण तुम्हाला चांगल्यानं माहित आहे का बाया लावून हरभऱ्याची भाजी कुडली आणि डबल कसं काय कुडा बा? हा, कुडाले मने नाही आहे, पण आता फुलावर येऊन राहिला ना हरभरा. दिवसभर वानेराचा त्रास, जनावराचा त्रास, हा, आणि त्याच्याबरोबर तुमचाही त्रास बापा आता. हा, तुमचे भलतंच नाटक लागलं, काही तोडाचं राहिलं का चालल्या. हा, तुरीच्या शेंगा पाहिजे तर चला काकूच्या वावरात. हा, काही पाहिजे तर चला काकूच्या वावरात. काकू काही नाही म्हणत म्हणून काय आपलीच मनमर्जी करजा काय तुम्ही? हा, मग मी बोलतो तर मनान बोलते शांता काकू, बोलते शांता काकू. हा, एखाद्या वेळेस ठीक आहे बा, नेल्या तर नेल्या, पण असं नेहमी नेहमी न्यान तुम्ही तर मग तर बोला तर लागनच मले.
ठीक आहे बा शांता काकू, नाही तोडत आम्ही तुमच्या वावरातली भाजी, पण आता बोलू नका बा, मला चांगलं नाही वाटून राहिलं. पहिलेच तर आम्ही रुपाच्या वावरात आलो होतो. हा, रुपाच्या वावरातलीच भाजी कुडणार होतो, पण प्रीतीताईनं सांगितलं ना फवारा टाकलाय, त्याच्यानं होय आम्ही इकडे आलो, नाही तर खरंच आम्ही येणार नव्हतो. अहो काही असो, हा फवारा टाकला असन काही असन, तर तुम्ही काय मग माया वावरातच यान काय? हा, समजायला तर पाहिजे का बा भाजी कुडली आहे म्हणून. अन आले तर आले, इथंच आले तुम्ही. हा, त्या दुसऱ्या पट्टीत काहून नाही गेले? तिकडे पाणी ओलणं चालू आहे तिकडे. हा, त्या पट्टीतला हरभरा लहान लहानच आहे. हा, तिथं भाजी कुडा लागते, त्या पट्टीत जाते तुम्ही. हा, मी काही म्हटलंच तर काय तुम्हाला, पण तुम्ही इकडे आल्या. त्या पट्टीतला हरभरा लहानच आहे. हा, तिथं भाजी कुडाले आलाय, तिकडलं सोडून तुम्ही इकडे येता. बरं जाऊ द्या, आता मनावर काही घेऊ नका. मावशी, आता मी हरभऱ्याची भाजी कुडली तर नेऊ का नाही नेऊ मग घरी? हा, देऊ तुम्हाला? नाही हो, मले गेले नाही पाहिजे. हा, मी ना सांगत होतं काय तुम्हाला भाजी कुडाले, तुमच्यासाठी कुडली ना तर घेऊन जा, पण आता याच्या पुढे लक्षात ठेव जा काय. अन काही लागलं तर मले विचारत जा. हा, मले विचारल्याशिवाय वावरात हात नका लावत जाऊ कोणत्याच मालाले. ठीक आहे ना काकू, आता ह्या वेळेस माफ करून द्या, पुढच्या वेळेस काही लागन तर आम्ही तुम्हाला फोन करा आणि तुम्हाला फोन लावल्याशिवाय विचारल्याशिवाय कोणत्याच मालाले हात नाही लावणार. चला मग प्रीतीताई, आशा, चल मग घरी जाऊ. बरं चला बाप्पा, चला उठा. जाऊ द्या आता, लहान लहान तोंड नका करू. आ, मी मायासाठी बोलली, मला चुकीचं वाटलं म्हणून. चला मग मी घरीच जाऊन राहिली, चला संग मग जाऊ. बरं चला मावशी. पाय बरं शांता काकूचं मन किती मोठं आहे. हा, आपल्याला बोलते रागावते तरी संग घेऊन चालते. खरंच काकू, एक वेळेस आम्हाला माफ केलं, पण आता आम्ही डबल गलती नाही करणार. हा, काही लागन तर तुम्हालाच विचारन. झालं ना, हा बोलले मी, मला चुकीचं वाटलं तर, पण असं बरोबर नाही आहे ना बाई. माय वावर राहो का दुसऱ्याचं वावर राहो, हा सगळेच मन दुखते ना. एक तर एवढं महागाचं बी बियाणं राहते आणि त्याच्यात तुम्ही असं करा आणि तर मग मन नाही दुखत काय? हा, मन दुखते म्हणून आपण तोडा घ्या काही करा, हा नेवाले कोणी मनही नाही करत, पण एक शब्द विचारून घ्या लागते. हा, मग काही वाटत नाही. हो मावशी, मन नाही तर काय दुखतेच ना मन, एवढं महागाचं बी बियाणं राहते. नाही तर काय मग. बरं चला आता, चला घरा इकडे, झाला टाईम. बरं चला. पहा मग मित्रांनो, आज बोललीच मी यायले. हा, मागं या दिसल्या होत्या मले, पण त्या बोललीच नाही. चला म्हटलं मैत्रिणीच होय मैत्रिणीच होय, पण बोलाच लागते ना. तेव्हा मी चुपचाप राहिली. हा, तेव्हा त्याला एक वेळा माफ केलं, पण आता त्याला माफ नाही केलं मी. आता केलं म्हणा, पण पहिले बोलली आणि मग माफ केलं. बरोबर केलं ना मग मी आज. चला मग आता संध्याकाळ झाला, आम्ही घरी जातो. चला बा, सांगा मग तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.